या चिमणा ग्रुप सुधागड पाले याचं देखील हार्दिक स्वागत आहे. ओवे कॅम्पकरांचा ब्लॅक टायगर बुलेट निघाला पळण्यासाठी, चला जाऊ द्या गाडी पायथ्यावरती. आणि प्रणव भगवान डांगरे शेलो एक प्रसन्न खंडोबा प्रसन्न प्रणव डांगरे कोलिवली यांना जोर झाले. गावदी प्रसन्न सारसंग.
गाडी आली हो पाहिजे.
सुंदर वास्त्र पालतायत, भुंगा पालतोय नांदगावकरांचा.
आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद.
उर्मिला गोपीनाथ गवारे नांदगावकरांचा भुंगा पिंजोरचे गुलालचा मानकरी झाल्याबद्दल आपला अभिनंदन. भुंगासोबत आरवंकरांचा तस्कर पाहला. जे दानकोबा प्रसन्न ज्ञानेश्वर तिखंड बोरिवली विरुद्ध आहे गावदी प्रसन्न.